नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
पनोरीतील क्लिष्ट खुनाचा छडा, 2 आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व राधानगरी पोलिसांची संयुक्त कारवाई. राधानगरी तालुक्यातील पनोरी गावात घडलेल्या वृद्ध महिलेच्या खुनाचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व राधानगरी पोलिसांना यश आले आहे. घरात एकटी राहणाऱ्या 73 वर्षीय श्रीमती हरी रेवडेकर यांची निर्घृणपणे हत्या करून त्यांचे प्रेत गोबरगॅसमध्ये टाकण्यात आले होते. या गुन्ह्यातील 2 संशयित आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे. अभिजित मारुती पाटील वय वर्ष 34 व कपिल भगवान पातले वय वर्ष 34, दोघेही राहणार पनोरी अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून केलेल्या कबुली जबाबात खुनामागील थरारक पार्श्वभूमी उघड आली आहे. 7 सप्टेंबर रोजी सकाळी गावकऱ्यांना श्रीमती रेवडेकर घरात न दिसल्याचे शोध घेतला असता त्यांचे प्रेत शेजारील गोबरगॅसमध्ये आढळले. डोक्यावर मारहाणीच्या जखमा स्पष्टपणे दिसत होत्या. पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत लपवण्यात आल्याचे समोर आले. या प्रकरणी दत्तकपुत्र अमित रेवडेकर यांनी राधानगरी पोलिसात फिर्याद नोंदवली. त्यानुसार गुन्हा दाखल झाला. घडलेल्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिले. पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह पथकाने तपासाला सुरुवात केली. अनंत चतुर्थीच्या त्या दिवशी गावात 2 गणेश मंडळांची विसर्जन मिरवणूक सुरू असताना गुन्हा घडल्याचे तपास अधिक कठीण होत होता. गावकरी मिरवणुकीत गुंतल्याने थेट साक्षीदार किंवा ठोस पुरावा मिळत नव्हता. पोलिसांनी विविध पथके तयार करून गावकऱ्यांचा आढावा घेतला. सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदारांच्या माहितीवरून अभिजित मारुती पाटील वय वर्ष 34 व कपिल भगवान पातले वय वर्ष 34, दोघेही राहणार पनोरी यांच्यावर संशय गेला. मिरवणुकीदरम्यान ते दिसले नाहीत, तसेच त्यांच्या वागण्यात बदल दिसून येत असल्याचे लक्षात आले. आर्थिक अडचणीत असलेले हे दोघे ताब्यात घेऊन चौकशी केली असता अखेर त्यांनी खुनाची कबुली दिली. चौकशीत उघड झाले की दोन्ही आरोपी बालपणापासूनचे मित्र असून गंभीर आर्थिक संकटात सापडले होते. महिनाभरापूर्वी त्यांनी रेवडेकर यांचे दागिने लुटण्याचा कट रचला. अनंत चतुर्थीच्या मिरवणुकीत सर्व गावकरी बाहेर असतील याची खात्री असल्याने 6 सप्टेंबरच्या रात्री त्यांनी मागील दरवाजाने घरात प्रवेश केला. दागिने काढून घेताना वृद्ध महिलेने प्रतिकार केल्याचे तिच्या डोक्यावर मारहाण करून खून करण्यात आला. त्यानंतर प्रेत साडीमध्ये गुंडाळून गावातील विजय शंकर बर्गे यांच्या घरामागील गोबरगॅसमध्ये फेकण्यात आले. दोन्ही आरोपींना अटक करून पुढील तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे करत आहेत.
या गुन्ह्याचा छडा लावण्यात पोलीस अधीक्षक योगेश कुमार सारे, अपर पोलीस अधीक्षक नीरज कुमार बच्चू सारे, उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व राधानगरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या परिश्रम घेतले. या यशस्वी कारवाईमुळे गावात निर्माण झालेली दहशत दूर झाली असून खुनाचे गूढ उलगडण्याने पोलिसांवर समाधान व्यक्त होत आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.